नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता ब्रश कटरचा व्हिडिओ बनवत आहे. ब्रश कटरमध्ये प्रकार किती आहेत, ब्रश कटरमध्ये बॅकपॅक 50 cc मध्ये असं नवीन मॉडेल आपल्या त्रिमूर्तीमध्ये दाखल झालेलं आहे. हे 52 ccचं ट्रू स्ट्रोकमध्ये ब्रश कटर आहे. त्याबरोबर आपण ब्रश कटर बरोबर अटॅचमेंट कोणती कोणती देणार आहे तुम्हाला, अशा सगळ्या डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला मशीन जे शेतकरी व्हिडिओ बघत असतील त्यांना आपण त्या डिस्काउंटची ऑफर आणि त्याच्याबरोबर अटॅचमेंट काय काय देणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, त्या डिस्काउंटच्या ऑफरचा फायदा घ्या. असे नवीन नवीन अटॅचमेंट, नवीन नवीन ब्रश कटर, नवीन नवीन वॉटर पंप आपल्या त्रिमूर्तीमध्ये असतात. जर महाराष्ट्रातील शेतकरी व्हिडिओ बघत असतील त्यांना ही ऑफर घरी बसून तुम्हाला घरपोच अशी आम्ही डिस्काउंट ऑफरमध्ये हे मशीन देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. का? कारण की तुम्हाला व्हिडिओ आणि डिस्काउंट ऑफरचा फायदा तुम्हाला अगोदर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा ब्रश कटर किसान क्रॉपचा 4 स्ट्रोक मध्ये ब्रश कटर आहे, बॅकपॅक असा एकदम हेवी ड्युटीमध्ये 4 स्ट्रोक मध्ये 50 cc चा ब्रश कटर कोणत्याही कंपनीचा नसतो. आपला किसान क्रॉपचा 50 cc मध्ये ब्रश कटर आहे. एकदम हेवी ड्युटीमध्ये ह्याला तुम्ही इजी उचलू शकता. ह्याला हातात सगळं सिस्टीम दिलेलं आहे, ॲक्सिलेटर कमी जास्त करण्यासाठी, बंद करण्यासाठी ह्याला सिस्टीम दिलेला आहे. एकदम असा आपल्या त्रिमूर्तीमध्ये दाखल आहे. ह्याला 4 स्ट्रोक ब्रश कटर ओळखायचा कसा, तर ह्याला टँक वेगळे दिलेले असते शेतकरी मित्रांनो. ह्याला ऑइल हिथूनच टाकायचं, पेट्रोलमध्ये ऑइल टाकायची गरज पडत नाही. आणि ह्या मॉडेलला एकदम पाठीमागं त्रास होऊ नये पाठीला, असं एकदम बेल्ट चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा बेल्ट दिलेला आहे. किसान क्रॉप ही कंपनी मेक इन इंडियामध्ये, ऑल इंडियामध्ये सगळ्यात नंबर 1 अशी कंपनी आहे. आणि ह्या ब्रश कटरला आपण झाडं कट करण्यासाठी, फांद्या कट करण्यासाठी असा चेनसॉ जोडलेला आहे. एकदम हेवी ड्युटी चेनसॉ दिलेला आहे. आणि ह्याला बी ऑइल इथं सिस्टीम आहे त्याला टाकायची. ही चेनसॉ बी आपण ब्रश कटर मध्ये फ्री देणार आहे. अशा कोणत्या गोष्टी फ्री देणार आहे आपण माहिती देणार आहे, अगोदर माहिती घेऊया. आणि ब्रश कटरला सबसिडी 50% येते. हा 555चा शेतकरी मित्रांनो आपण अगोदर व्हिडिओ टाकलेला, सगळ्यात नंबर 1 विकणारा 555 म्हणून मॉडेल आहे. ह्याला तुम्हाला गहू काढण्यासाठी, सोयाबीन काढण्यासाठी, भात काढण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं ह्याला अटॅचमेंट आपण फ्री देतो. ही 555 मॉडेल 52 cc मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
हे अटॅचमेंट प्रथमच आपल्याकडे दाखल झालेलं आहे. ही ज्यावेळेस मोठं गवत काढण्यासाठी ह्या अटॅचमेंटचा उपयोगी करता येते. हे फोर स्ट्रोक मध्ये ब्रश कटर आपल्याकडे आहे. हे 35 सीसी मध्ये आहे. शो बी फोर स्ट्रोक मध्ये 35 सीसी मध्ये ब्रश कटर आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचा ब्रश कटर आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध असतात. तर अटॅचमेंट ह्या रोटर तुम्हाला कोणत्याही ब्रश कटरला तुम्ही जोडू शकता. ही आपण फ्री देणार आहे. अशा कोणत्या 5 वस्तू देणार आहे, हे फ्री देणार आहे. याबरोबर ही अटॅचमेंट एकदम हेवी ड्युटी, ज्यावेळेस केबल खराब होती असं ही अटॅचमेंट आपण आता ब्रश कटरला घेऊन आलेलो आहे. हे ज्यावेळेस तुम्ही हे जोडलं, ही दोनचं बी ह्याला जोडू शकता आणि ह्याला धार लावायचं बी सिस्टीम दिलेलं आहे कंपनीनं. आणि ज्यावेळेस हे प्लॅस्टिक खराब होत होतं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस खराब होतं त्यासाठी आपण ह्याला लोखंडीमध्ये असं अटॅचमेंट दिलेलं आहे लोखंडमध्ये. ह्याला चारीला चार ही जोडू शकता. ह्याला कुठल्याही ब्रश कटरला तुम्हाला अटॅचमेंट तुम्ही जोडू शकता. ज्यांनी कोणी ब्रश कटर घेतला त्याला अटॅचमेंट बी आपण देणार आहे. तर ही ब्रश कटर तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये आता कोणत्याही 5 वस्तू तुम्ही घेतल्या आणि किमती बरोबर ब्रश कटर बरोबर 5 वस्तू कोणत्या बी तुम्हाला देणार आहे. आणि ही ब्लेड, ह्या ब्लेडमध्ये ही धार 12 इंच 14 इंची ब्लेड आपल्याकडे धार असणार एकदम. ज्यावेळेस तुम्ही काम करताना ज्यावेळेस गवत मोठं असतं, जाडीला मोठं असतं, ह्या ब्लेडचा उपयोगी होऊ शकतो. अशा 5 वस्तू आपण कोणत्या कोणत्या तुम्हाला फ्री देणार आहे. कोणत्याही वस्तू तुम्ही आता आपल्याकडे 1 2 3 4 5 6 7, 7 प्रकारच्या वस्तू तुम्हाला आम्ही दाखवल्या ते त्यातल्या 5 वस्तू तुम्ही कोणत्याही घ्या ब्रश कटर बरोबर आणि त्याची किंमत आता डिस्काउंट ऑफर तुम्हाला डिस्काउंट ऑफरची वेळ आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा ब्रश कटर 4 स्ट्रोक तुम्हाला 50 सीसी मध्ये 15,000 रुपयात घरपोच 5 वस्तू सकट असा ब्रश कटर तुम्हाला देणार आहे. 5 वस्तू त्याच्याबरोबर फ्री. दुसरा 555 ट्रू स्ट्रोक मध्ये 12,000 रुपयात तुम्हाला ब्रश कटर आम्ही तुम्हाला देणार आहे. 5 वस्तू त्याच्याबरोबर फ्री देणार आहे. कोणत्याही 5 वस्तू तुम्ही फ्री मध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हो हा 4 स्ट्रोकचा ब्रश कटर आहे. जापनीज टेक्नॉलॉजीने दिलेला आहे. त्याला मार्किंग बी कंपनीने दिलेलं आहे जापनीज. तर ह्या 4 स्ट्रोकच्या ब्रश कटरला तुम्हाला 13,000 रुपयात वस्तू 5 मिळणार आहेत.
हा बी ब्रश कटर फोर स्ट्रोक मध्ये हा बी 13,000 रुपये तुम्हाला घरपोच पाच वस्तू त्याच्याबरोबर देणार आहे. तर तुम्हाला नवीन नवीन आपल्याकडं रोटावेटर, पॉवर टिलर अशा नवीन नवीन गोष्टी असतात. नवीन नवीन टेक्नॉलॉजी, शेतकऱ्यांना मजुरांची संख्या कमी होत चाललेली आहे. त्यामुळे आपण डिस्काउंट ऑफरमध्ये 15,000, 12,000, 13,000, 12,000 रुपये अशा गोष्टी आपण देत आहे. कोणाला खरेदी करायचं असेल तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. त्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती आणि सर्व प्रकारचे डिस्काउंट ऑफर तुम्ही घेऊ शकता. आपला व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार.